Anjali Kitchen मध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतोय मस्त अशी एक गावरान भाजी. आता पावसाळा चालू आहे मस्त, आता सध्या सगळ्या भाज्या गावरान भाज्यांचा सीझन चालू आहे. तर आपण इथे हे ढेसे आणलेले आहेत. हे बघा, खूप छान ढेसे इथे, माठाचे ढेसे इथे, माठाच्या भाजीचे ढेसे आहेत. तर हे जाड जाड ढेसे आपण आणलेले आहेत, हे आज आपण बनवून दाखवणार आहे. तर इथं अशा पद्धतीने हे मी व्यवस्थित आपण एक कट करून दाखवते तुम्हाला मी त्यांना. हे असं सोलून वगैरे व्यवस्थित ह्याचं वरचं जे आहे हे जाड आवरण आहे हे पूर्ण आपण हे काढून टाकलेले आहे. आणि फक्त आतलं जे फक्त हा गाभा आहे तो घ्यायचा आहे आपल्याला, त्याच्या आतला पद्धतीने हे निघतं. आणि ह्या अशा पद्धतीने फक्त हा गाभा आहे आतला हा आपल्याला घ्यायचा आहे. तर इथं मी हे कट करून घेतलेले आहेत, एक तुम्हाला कट करून दाखवले मी फक्त. तर आता इथं आपण हे कट करून घेतलेले आहेत, व्यवस्थित सगळे सोलून वगैरे घेतलेले आहेत. मस्त ताजे ढेसे आणलेले आहेत, हे कालच आणलेत गावावरून. हे इथं लागणार आहे आपल्याला त्याच्यासाठी मसाले. तर इथं हा मसाला घेतलाय, लाल मस-, लाल तिखट मसाला घेतला, एक च-, एक ते दीड चमचा घेतलाय, जरा झणझणीत करायचंय. इथं अर्धा चमचा आपण गरम मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद घेतली. आपल्याला इथे लागणार आहेत काळे तीळ म्हणजे कारळे, ते आपण एक दोन चमचे भरून घेतलेले आहेत. जिरं घेतलं इथं आपण एक चमचा भरून. आपल्याला इथं धना धना भाजून ह्याची मी अशी भरड काढून घेतली, ती एक चमचा घेतली. चवीनुसार मीठ लागणार आहे आपल्याला. इथं सहा ते सात लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, कोथिंबीर लागणार आहे आपल्याला, पाणी आणि इथं आपण तेल घेतले. हे भाजलेले शेंगदाणे आहेत ते लागणार आहेत. हे साली सहितच घ्यायचे, ह्याचे आपल्याला फुलकट काढायचे नाहीयेत. त्यात आधी इथं आपण गॅस लावतोय, जरा कढई तापली की आपण हे काळे तीळ आहेत हे पहिले भाजून घेऊया. आपले तीळ एक साईडला भाजतात तोपर्यंत आपण इथे गॅसवर पाणी ठेवूया. आता हे तीळ आपले मस्त तडतडले, जरा गॅस कमी करून घेऊया. तर गॅस घालवला तरी चालेल. आवाज येतोय बघा तुम्हाला तडतडलेला. आता हे तीळ आपले कढईतच ठेवूया आपण, म्हणजे जरा आपल्याला मिक्सरला लावायचे, हे कडक होते. पाणी ठेवले आपण गॅसवर. गॅसमध्ये हे ढेसे चांगले मी चार ते पाच वेळा धुवून घेतलेत. हे इथं आपण शिजायला ठेवूया. हे पटकन शिजतात, वेळ लागत नाही ह्याला. हे फक्त दिसायला आपल्याला कडक वाटतात, पण अगदी पाच दहा मिनिटातच छान शिजतात ते. आता त्यात घालूया आपण मीठ. मीठ घातल्यामुळे काय होतं, ढेशांना चांगली चव येते, त्यामुळे आपण ह्यात मीठ घालून घेतोय. साधारण चवीनुसार मीठ ह्यात घातलंय आपण. भांडे घेतले, हे भाजलेले शेंगदाणे हे फुलपटा सहितच आपण इथं टाकतोय.
इथं तीळ आहेत ते पण टाकते याच्यामध्ये, धने टाकते यात, थोडंसं जिरं आहे ते पण टाकूया आपण ह्याच्यामध्ये. आणि हे छान आपण आता मस्त ते भरड काढून घेऊया. तर बघू शकता आपण अशा पद्धतीने ह्याची भरड तयार करून घेतली. जास्त बारीक करायचं नाही आपल्याला हे. हे बघा अशा पद्धतीने असं हातातनं पडते मस्त दाणेदार असं ही भरड काढून घेतली तीळ शेंगदाण्याची आपण. इथं वाटीत काढून घेऊया. आता हे ढेशांचं मस्त पाणी जरा उकळल, ह्याच्यावर आपण एक पाच दहा मिनिटं झाकण टाकू म्हणजे व्यवस्थित आपले ढेसे शिजले जातील. तर आता इथं दहा मिनिटं झाले, आपले ढेसे बघा छान शिजलेत. तुम्हाला एक दाखवते, हे बघा अगदी सहज हाताने तुटतायत. अशा पद्धतीने हे शिजलेत. आता ह्यांना इथं आपण काढून घेऊया. टाकूया तेल आपल्या आवडीनुसार. आता तेल तापलंय, इथं हा लसूण आहे, हा मी उभा कट करून घेतलाय, हा टाकूया आपण ह्याच्यात. जिरं टाकलेत आपण ह्याच्यामध्ये. आता लसूण आणि जिरं जरा परतलं, लसूण जरा लाल झाला की आपण ह्यात टाकूया हळद, ह्यात टाकूया तिखट लाल गरम मसाला आणि ह्यात टाकूया ढेसे. अगदी साधी सिंपल रेसिपी आहे, अवघड काही नाही. शेंगदाणे आणि तीळ आणि धने त्याचं वाटण केले, हे टाकून देऊ ह्याच्यामध्ये. बघू शकता तुम्ही आपल्या भाजीला किती छान कलर आलाय. आता ह्यात टाकू आपण मीठ चवीनुसार. पहिलं पण आपण मीठ टाकले त्यामुळे जरा बेताचंच मीठ टाकायचं ह्याच्यामध्ये, नाही तर खारट होते ना आपले ढेसे. ह्यात टाकू कोथिंबीर. खूप मस्त हे ढेसे लागतात. अशा पद्धतीने काळे तीळ शेंगदाणे टाकून मस्त आपले ढेसे तयार झाले. आता ह्याच्यावर एक दोन मिनिटं आपण झाकण टाकू म्हणजे आपला सगळा मसाला ह्या ढेशांमध्ये पूर्ण जिरला जाईल. आता इथं पाच मिनिटं झालेत, गॅस बंद करूया आपण. आपली आता ढेशाची भाजी तयार आहे. बघू शकताय तुम्ही मस्त आपले ढेसे तयार झालेत. ह्याला जे आपण काळे कारळे घालतो ना त्यामुळे जास्त टेस्ट येते. काढायला घेऊया आपण.
तर बघू शकता झटपट आपली ही ढेशांची भाजी तयार झाली. ही भाजी मस्त अगदी आपण जेवणाबरोबर नुसती शेवग्याच्या शेंगेसारखी खाल्ली तरी खूप छान लागते. ह्याला भरपूर मांस असतं आतमध्ये, त्यामुळे एकदम छान लागते हे. अशा पद्धतीने ही आपली गावरान भाजी तयार झाली. थोडी कोथिंबीर टाकते ह्याच्यावर आपण. तर तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.